नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी न्यूज. शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठे नाव, ते नाव आता संपुष्टात आलंय. शरद पवार, जे शरद पवार महाराष्ट्रामध्ये पावसामध्ये सभा घ्यायचे ते शरद पवार सात संपलेत. जे शरद पवार निवडणुका आल्या की काहीतरी खेळी करून आपली सत्ता आणायची, नाहीतर मग राजकारणामध्ये पलटापलटी करायचे, असे शरद पवार आता मात्र संपलेली दिसून येत आहेत. नेमकं काय घडलंय? शरद पवारांविषयीची दुःखद बातमी, धक्कादायक बातमी नेमकी काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्याचसाठी घेऊन येत राहत असतो आणि मांडत राहत असतो. मंडळी, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं राजकारणातलं चाणक्य मानणारा नेता जर कोण असेल तर आपण पहिले म्हणत होतो की शरद पवार. आणि आता जर चाणक्य कोणाला म्हणलं गेलं किंवा जर राजकारणामधील परिंद माणूस म्हणलं गेलं तर त्याच्यामधलं महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. मात्र आता शरद पवारांविषयीची जी धक्कादायक माहिती आहे किंवा शरद पवार नेमकं कुठं गायब झालेत हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला होता. बऱ्याच कमेंट्स आपल्याला आल्या होत्या की शरद पवारांवर व्हिडिओ बनवा, शरद पवार नेमकं कुठे गेलेत, शरद पवारांचं काय झालेलं आहे, शरद पवार आता संपलेत का राजकारणातून, हे लोकांना जाणून घ्यायचं होतं. पण का शरद पवारांवर असं काय संकट कोसळलंय, शरद पवारांना असं काय झालंय, ते राजकारणातून थेट बाजूला झाले? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपरिषदांच्या निवडणुका आपण पाहिल्या आणि त्या निवडणुकांमध्ये कुठलीही हालचाल शरद पवारांनी केलेली दिसली नाही. त्यांचे सीट किती येणार आहेत, नगरपालिकेवर किती उमेदवार उभा आहेत, कुठेही त्यांचा काहीही दिसत नाही. सगळा जे काही आहे ते आता शरद पवारांनी थेट बाजूला केलेलं दिसतंय आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणातून हा नेता बाजूला झालाय की काय असा प्रश्न पडलेला आहे. आपण पाहिलं होतं शरद पवार कधी झुकले नव्हते किंवा मागे सरतही नव्हते. पावसामध्ये एक सभा पाहिली होती आपण त्यांची आणि त्या सभेमध्ये त्यांनी बिगर छत्रीवर धरता लोक जिथे पावसात भिजत आहेत त्या ठिकाणी आपणही बसायचं, भिजायचं. साताऱ्यामध्ये झालेली सभा आणि त्या ठिकाणचा उमेदवार निवडून आणायचा, अशा प्रकारची शरद पवारांची सभा आणि ती सभा झाल्यानंतर तो उमेदवार उदयनराजे भोसलेंच्या विरोधातला उमेदवार निवडून येतो आणि हवा होते एका माणसाची, ती म्हणजे शरद पवारची. सत्तर वर्षाचा वाघ लढला, साठ वर्षाचा वाघ लढला, अशा प्रकारच्या त्यावेळेसच्या मीडियाच्या हेडलाईन्स होत्या आणि ती लढाई जिंकून शरद पवारांनी आणली असं होतं.
मात्र आपण जर पाहिलं तर आता या पाच सहा महिन्याच्या, एका वर्षाच्या ज्यावेळेसपासून अजित पवार बीजेपी सोबत गेलेले आहेत किंवा अजित पवार महायुतीसोबत गेलेले आहेत, त्यावेळेसपासून मात्र शरद पवारांची कुठलीही हालचाल दिसत नाही. शरद पवार शांत आहेत. का शांत आहेत हा सुद्धा प्रश्न मोठा आहे. मग अजित पवार आणि शरद पवार एकच आहेत का? अजित पवार आणि शरद पवारांचा पक्ष सध्या भी एकच आहे का? का हेच यांचे काही वेगळे आपापसामध्ये काही खेळी चालू आहे का? हा प्रश्न सुद्धा मोठा आहे. त्याच्यामुळे या खेळीपासून जर सावध व्हायचं किंवा ही खेळी जर आधी कळून घ्यायची असेल शरद पवारांची, तर हे समजणं गरजेचं होतं की शरद पवार शांत का झालेत. तर शांत याच गोष्टीमुळे झाले असावे की अजित पवार आणि शरद पवारांमध्ये काहीतरी झालेलं असावं बोलणं, आणि ते बोलणं म्हणजे असं की तो पक्ष सगळं काही मी सांभाळतो, अजित पवार असं म्हणाले असावे. किंवा जी काही माहिती आपल्यासमोर मिळाली आहे ती माहिती अशा प्रकारची लोकांकडून सांगण्यात येत आहे. ती अधिकृत नसली, त्याची काही माहिती नसली तरी सुद्धा लोकांकडून सांगण्यात येत असली असून अशा प्रकारची ही माहिती आहे. आणि कुठेतरी शरद पवार आणि अजित पवारांची छुपी युती आहे की काय हा प्रश्न आता पडलेला आहे. सगळ्या या गोष्टी आपण पाहिलं, कारण अजित पवारांचे उमेदवार ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी कुठलाही विरोध नाही, कुठे काहीही नाही आणि सगळ्या गोष्टी असताना मात्र शरद पवार एवढा मोठा नेता महाराष्ट्राचा शांत बसतोय, एवढ्या मोठ्या राजकारणातून बाहेर पडतोय, राजकारणातून संपलाय का हा प्रश्न पडत असताना मात्र शरद पवार कुठेही दिसत नाहीत. मग प्रश्न पडतोच, एवढे मोठे चाणक्य असलेले नेते आज अचानक गायब का होत आहेत? एवढा सगळ्या महाराष्ट्रामध्ये राजकीय उलाढाल चालू आहे, सगळीकडे राजकारणाचे दोरे धोरे बांधले जात होते, सभा घेतल्या जात होत्या आणि त्या ठिकाणी शरद पवार हे मात्र शांत होते. आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या मनामध्ये हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता की शरद पवार नेमके शांत का आहेत, आणि हा प्रश्न अजूनही निर्माण झालेलाच आहे. त्याच्यामुळे आता हा सुद्धा मोठा विषय संशोधनाचा विषय अजून आहे. याच्यामध्ये डीपमध्ये जाणं गरजेचं आहे आणि लवकरच आपण याच्याविषयी सुद्धा माहिती काढू. नेमकं काय घडलेलं आहे, शरद पवार राजकारणापासून लांब का आहेत, हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओमध्ये काही एखादा व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्की मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.